एव्हरीवन, मी Yogita Naik स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज चालली आहे मी माझ्या दुसऱ्या माहेरी. माझं दुसरं माहेर म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, दत्ताभाई, माझ्या भावाच्या घरी. कारण ते मला दुसरं माहेर का बोलते, कारण मी नेहमी गेल्या तिथे मला माझ्या माहेर असं वाटते का ते माझं माहेरच आहे. कारण आई पण मला खूप जीव लावते तिकडे गेल्यावर, किंवा त्यांनी काय प्रत्येक वेळेस काही बनवलं तरी मला आवर्जून बोलवतात ती लोकं. आणि भाई पण म्हणजे मला एकदम सख्खी, जसे किरण आणि दादा मला जसे जीव लावतात, जसे मला प्रेम करतात, तसेच भाई पण मला म्हणजे कुठलाही फंक्शन असू दे, पहिला मला मान दिला जातो तिकडे. आणि प्रत्येक छोटी छोटी गोष्ट ती लोकं मला विचारतात, वहिनी, ताई. म्हणजे पहिला आमचं फ्रेंडशिपचं रिलेशन होतं, नंतर त्यांना मी राखी बांधायला लागले आणि ते मला छोट्या बहिणीसारखे मानायला लागले. मग मी त्यांना राखी बांधायला लागले आणि मग आमचं एक घट्ट नातं तयार झालं. हे महत्त्वाचं नाही आहे की नातं एकदम रक्ताचंच पाहिजे. रक्त बनवणाऱ्याचं नातं पण बोलतात ना, ते तसं आहे आमचं. एकदम घट्ट नातं झालं आहे आमचं आणि मी खूप खुश आहे का मला असा प्रेमळ भाऊ मिळाला आहे. म्हणजे असं दादा आणि किरण होते तसं आत्याचा मुलगा पण माझा आहेच, तो पण मला खूप, माझ्या मामाचे मला सगळेच मला हे करतात. पण जसं मी बोलेल माझं ते माहेर, जसं हे दुसरं दुसरं माहेर माझं हे आहे, तिथे मी हक्काने जाते आणि मला तिथे बोलावलं जातं. तर आज मी तिकडेच चालले, त्यांच्या मुलीचा बर्थडे आहे आज. आम्ही रात्री पण गेलेलो आणि आता आम्ही चाललो तिकडे. संध्याकाळ झाले, आता मी तिकडेच जाऊन भेटते तुम्हाला आणि मग बोलते तुमच्याशी. फायनली मी आता भाईंकडे आले आहे आणि येऊन नाश्ता वगैरे केला, वडापाव खाल्लेत आणि आता मी जेवणाला लागलो. जेवणाची तयारी चालू आहे आमची. तर आता मी कांदे वगैरे घेतले कापायला आणि माझा भाऊ बिचारा भांडे धुतोय. बिचारा माझ्या भावाचे नुसते हाल. दोघं जण या आता आतमध्ये. हे बघा, इथे सगळं सामान आणलंय त्यांनी. आता आम्ही पटापट दोघी जणी जेवणाला लागतो आणि अमोलभाई येत आहेत, ते ऑन the way आहेत. अमोलभाई बनवणार आहेत एक भाजी. तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय करणार आहोत. मेन कुक अमोल पाटील के साथ काय पनीर टिक्का, पनीर टिक्का, पनीर मसाला, what ever.
पनीर मसाला,
पाणी पाणी पाहिजे.
मला दत्तभाईचा हसायला ते बिचाराचा घामाने भिजला कांदे कापून कापून. त्यांची पार्टनर आले एक, त्यांची बहीण छोटीशी कांदे कापायला. आणि ते आमची प्रोसेस चालू आहे दोघींची जेवणाची. सोयाबीनची भाजी. चला, फर्स्ट तयारी चालू आहे. दुसरा कुक इथं आलाय, त्या अमोलच्या पार्टनरचा पनीर मसाल्याची प्रोसेस चालू आहे.
बोलायचं सांगा.
आणि इथे त्यांनी कांदा ठेवला घीमध्ये भाजत.
नवीन शर्ट काय घालणार?
नाही, तो आताच कचऱ्यात टाकला आम्ही कालच. नाही होत लवकर कनेक्ट. ही विकीची बाई. हा, हे विकीची, ती मयूरची, ही अक्षयची.
Happy birthday to you. Happy birthday, dear Kavya. Happy birthday to you. May God bless.
थांब ना. त्या रेड मध्ये आहे बघ, ते नसेल.
Matching केलं यांनी दोघांनी बा, तुम्ही दोघांनी.
कोणी फोटो
सेंटरला
इकडे बाजूला बघा, तिकडे कॅमेरा.
अरे व्हिडिओ चालू आहे.
बाबा इकडे बघा.
बाबा इकडे जरा.
बाबा छान आहे. इकडे बघा.
फुल फॅमिली.
अक्काली स्माईल दादा कालायचे.
मम्मी इकडे बघ. ये. ये, ये. इकडे, इकडे लवकर ये. आले आले.
अरे खायला उडव खायला. एक, दोन, तीन. ही कुठे गेली? मी काय आला?
भाजी तयार झालेली.
जरा बी लाज नाही रे यांना.
हा, त्यात कसली लाज, त्या बायकांना रोज चटके खातात.
आमच्यासारखा जागा चटका काय.
हो. मग आम्ही काय जनावरांसारखं करतो.
बस झाली हो, बस झाली. ते वाढतानाच गरम लागलं.
बस घे, बस घे. आम्ही जेवण झालं आणि अमोलभाईंना भाजीची ऑर्डर आले.
केक आहे ना रे अजून का संपला? भरपूर आहे ना, बस.
भाजीची भाजी सगळ्यांना खूप आवडली खूप.
गेल का इथं?
तर भाईंना ऑर्डर आले जेवणाची, त्या ताईच्याच एंगेजमेंटची ऑर्डर आले. तुम्हाला बनवाल का?
आपला मसल मेन
हो, करूया ना आपण.
आपला.
एकटा नाही.
तुम्ही तुम्ही
नाही, काय नाही कामाला करून
नाही नाही, आपण दोघं.
खूप छान झालं भाजी. आता मी पण टेस्ट करून बघणार आहे.
काय माणूस असेल.
आणि ते सगळे आम्ही जेवायला बसलो, सगळे पाहुणे जेवण वगैरे झालं, आम्ही जेवायला बसलो.
बाय the सोयाबीनची सोयाबीन चिली पण मस्त.
छान झालं. थोडी गडबड झाली, त्यांची पण थोडीशी गडबड झाली आणि माझ्या पण भाजीत थोडी गडबड झाली, पण चांगला झालं.
चालतं तेवढं चालतं.
ओय अरे देऊ का अजून?
एवढं चालतं, बाय मिस्टेक झाला पण चांगलं झालं. सगळे जेवायला बसले.
Like butter chicken.
खा, बटर चिकनच आहे ते, खा. इथे बसत विकी भाईचा झाला पण जेवण. लावा बिग बॉस, लावा बिग बॉस लावा.